स्वीटू, तू घरात चल. हे बघा, यांचं मांजर आलंय खालच्यांचं. चल घरात चल तू, चल घरात चल. वरती जातेस, जा वरती फिरून ये जा माझा. हो, गोल्डन येतो फाटणं. चल ये गोल्डन. गोल्डन वरती टेरेस वरतीच आहे अजून. ते मांजर गेलं वाटतं. नाही, ते बघ तिथेच आहे. ते तू जाऊ नको, चल घरात चल. चल ये पटकन ये, पटकन ये. चल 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 आता, चल आता, काठी घेणार नाही तर. शांत बसायचं तिथे. सुटी बसली आहे तिथेच. तू बघितलं त्या मांजराला गोल्डन? तू बघितलं का त्या माऊला? स्वीटी तिथेच आहे अजून ना, फिरतीये. वरती गेली आता ती, बघा ती येतीये. ते मांजर खालच्यांचं आहे, तर ते फिरत असतं इकडे तिकडे. आम्हाला भीती वाटते की ही दोघं जण मारामारी करतील. तर स्वीटीचं लक्ष अजूनही तिच्याचकडेच आहे. स्वीटी, ए स्वीटी, बघतीये बघा कशी ती. स्वीटू कशी पाय वाय फक्त त्या त्यावर राहिली आहे. काय उगाचच तू घरात ये चल. ती घाबरली असणार आहे तुला येडी, मारामारी करशील. ती अजून त्या विंडोवरतीच आहे बसून आणि स्वीटी तिला बघतीये. काय ए स्वीटी, फ्रेंडशिप करा दोघांनी, मग मग बरं होईल. हे बघा गोल्डन साहेब बसले आहेत कसे ते, आणि स्वीटू तिकडेच आहे अजून.
ए स्वीटीला सांगून ये, भांड भांडण करू नकोस म्हणून, तू घरात ये म्हणून सांग. ती त्यांना माऊलाच बघतीये. हिला ती बऱ्याचदा आमच्याकडे येत असते वरती इथे, आणि स्वीटीने पण तिला बघितलं नाही बऱ्याच वेळा. आहे मी बघतेस काय पाटी? किती वेळ राहिली आहे बघा बघत, तिला बघत असणार आहे. आहे. चल तू घरात जा. सगळं लोळून दाखवतेस काय? हिचं काय चाललंय? गोल्डन गोल्डनचं लक्ष अर्धा तिकडे. असं काय राहिलंय? पाय खा, दोन पाय खाली, दोन पाय वरती. ही मॅडम काय आज तिथून हलणार नाही. ते वरती आहेत ना टेरेस वरती, झाडांना पाणी घालतायत, त्याच्यामुळे तिला माहिती आहे की ते बसायला पाहिजे तिथपर्यंत. <laughs> तिला हळूच कर वाकून बघते आणि ही तिला बघतीये. स्वीटू म्हणजे तशी मारणारी नाही आहे, पण भीती वाटते मारेल बिरेल तर. तिचं कसं असतं, आपल्या इकडे यायचं नाही कोणी. गोल्डचं पण तसंच आहे, टेरेसवरती कोण असलं नाही दुसरं कोण ह्यांच्या झाडाजवळ तर हा भो भोकत राहतो मग. चला ते येत आहेत आता. बघा आली घरात कशी ती, तिला बरोबर कळतं यायला पाहिजे घरात ती. चला या. ते मांजर आहे ना तिथे त्या खिडकीवर, ही सारखी जाऊन जाऊन तिला बघत होती. ते कोणात तिथे बसलंय पुढे, ते हिला घाबरून आहे <laughs> बसून, आणि ही जाऊ बघ हळूहळू हळूच कसं जाऊ जाऊ बघते.
गोल्डो बघा तिकडे आहे, बसलाय आता. आणि मॅडम आता येऊन अशी पडली आहे. आता त्याचं झालंय खाऊन वगैरे. आणि आता ती जरा गोल्डन झोपला होता. मी व्हिडिओ वगैरे नंतर केला नव्हता कारण की माझी पण कामं होती. आणि ही साहेबीन बघा, दाखव ना गोल्डीला, ही बघा झोपली आहे कशी ती. आणि हा आता इथे माझ्या पाठी येऊन राहिलाय. तर खाली ते माझ्या होतं ना, ते विंडोवरती म्हणजे ती खिडकीवरतीच बसून होतं किती वेळ. हिला ही त्याला बघते, ती ह्याला बघते, हिला बघते. तर ते घाबरून असं बसलेलं होतं. आणि ते येतं आमच्याकडे, म्हणजे खालच्यांचं आहे ते मांजर. आणि ते हल्लीच म्हणजे पहिल्यांदा ते सोडायचे नाहीत, पण हल्ली आता ते सोड सोडतात त्याला, त्याच्यामुळे ते इकडे वरती वगैरे येतं. मला भीती काय वाटते की ही मारेल तर त्याला, कारण की हिचं कसं आहे, आपल्या घरापर्यंत जर कोण आलं ना आपल्या एरियामध्ये की ती तिला मार म्हणजे मारायला पण धावते किंवा पाठलाग करते तिचा. एकदा असंच झालं होतं, आम्ही गावी असताना एक मा शेजारच्यांचंच मांजर होतं आणि ते आमच्या गे गेट आहे ना तिथे तिथेच होतं ते आलेलं. आणि हिने बघितलं आणि हिने त्याची जी पाठलाग केली आणि त्याला तिला घरापर्यंत पोहोचून आणली आणि तिने. आणि नंतर साहेब अगदी तोराय का ते मी मोठा काम केलाय का तसं, तर म्हणून त्याची भीती वाटते. आणि आम्ही ह्यांना दोघांना आम्ही पाठवत नाही. सकाळची जी हे साहेब वॉकला जातात किंवा ही दोघं जण मग नंतर मग टेरेसवरती जातात, त्यावेळेस ही बाहेर असतात. आम्ही सोडतो त्यावेळी, नंतर मग मग दिवसभर ती घरातच आम्ही ठेवतो, त्यांना बाहेर वगैरे नाही सोडत. किंवा गोल्डन आपला एखादी फेरी मारून आलं तर, पण हिला नाही आम्ही तसं सोडत. सकाळच्या वेळी त्यांना माहिती आहे एवढ्या टायमिंगमध्ये आपण आपल्याला फिरायला पाठवतात, म्हणजे तेवढ्या वेळेत ती फिरून मग स्वतः घरात येणार. तिला त्यांना तर दोघांनाही बरोबर कळतं. पहिल्यांदा गोल्डन खाली जायचा पळायचा, आता नाही, आता त्याला बरोबर कळतं की आपल्या घरी यायला पाहिजे, खाली जाता कामा नये. तर आता बघा अशी राहिली आहे ती. आज मला सांगत होती सकाळी मला मासे दे म्हणून, सारखं ती किचनमध्ये येऊन मला तेच सांगत होती. म्हटलं बाई सगळे मासे तूच खाल्लेस, जे बांगडे आणलेले होते ती एकटीनेच खाते, तिच्यासाठी आणलेलंच असतं, आमच्यासाठी बांगडे वगैरे आम्ही काही आणलं होतं तिच्यासाठी होतं आणि तिने खाल्लं ते. आणि गोल्डन थोडाफार जोडीला तिच्या, पण जास्त जास्त तिनेच खाल्लं. मी आता पण मला ती सांगत होती की मला बांगडे व्हायचे, मग म्हटलं आता नाही आज, म्हटलं सगळं संपले, म्हटलं ती एकटीने खाल्लेस आणि ते ह्या कार्टून बरोबर तुझ्या म्हटलं होता. काय बसली आहे मोठे साहेब ना तुम्ही दोघं जण, ते हे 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 साहेब सगळी सेवा करून घेणार, खायला एक माणूस पाहिजे, भर भरवायला एक माणूस पाहिजे त्याला. सकाळी हे भरवतात त्याला फूड, संध्याकाळी मी भरवते, दोन टायमिंगचं जेवण भरवावं लागतं साहेबांना, आमचे मोठे साहेब आहेत ना ते. आणि ती मॅडम ज्यावेळी काय मागेल त्या त्यावेळी तिला हजर करायचं, म्हणजे असं मासे पाहिजे तर मासे आणून द्यायचे, फूड पाहिजे असेल तर फूड आणून द्यायचं. बघा चाटून पुसून सगळं स्वच्छ केलं नाही अंग.
हिरोईन आहे नुसती हिरोईन. स्वच्छ लय राहते, इतकी स्वच्छ राहते ना की बापरे, माझ्या एवढंसं जरी खाल्लं तरी तोंड दहा वेळा पुसत बसणार अशी आहे. मला का चाटते माझ्या हाताला तू? कधी कधी गालाला येऊन चाटणार, सकाळी प्रेमाने उठवणार माझी बाई, मलाच उठवणार, बाकी कोणाला उठवणार नाही. येणार माझ्याजवळ, मी अगदी उठले नाही ना तशी तोंडाला येऊन चाटणार माझ्या, प्रेमाने अगदी उठवणार. होय ना बाबू, प्रेमाने उठवते ना तू? काय अगदी माझी हिरोईन. चल झोप आता. ओ साहेब, तुम्ही जरा आराम करा, नंतर तुम्हाला हेच आहे काय उड्या काय मारशील नाही काय काय कळलं? माझी मी कामं करते, पण आराम कर, आराम कर, आराम कर.